त्या ठिकाणी एका आमच्याच होणाऱ्या वहिनीसाठी प्रतीक्षा करतात. मी म्हणत नाही प्रेम करू नका, प्रेम असं करा की जगाचं तुमच्यावरती प्रेम होईल. कारण आदर आणि प्रेम याचा कुठंतरी आपण विचार केला पाहिजे. कारण एका एका आयुष्यात 10-10 गर्लफ्रेंड नसतात माऊली, त्याला प्रेम म्हणावं का? तुमच्या राजानं सुद्धा प्रेम केलं, पण ते स्वराज्यावरती केलं, इथल्या मातीवरती केलं, इथल्या रयतेवरती केलं, इथल्या आईवरती केलं, इथल्या बहिणीवरती केलं. प्रेम कसं असावं? प्रेम नावाची व्याख्या आहे. प्रेम नावाची व्याख्या इथं राधेनं सुद्धा कृष्णावर केलं हो, पण ते पवित्र होतं. आमच्या राजाने इथल्या मातीवरती प्रेम केलं, इथल्या मातीसाठी रक्त सांडलं, ते पवित्र होतं. आणि जर तुम्हाला राजांचा वसा वारसा घेऊन जायचा असेल ना, या व्याख्यानातून काय घेऊन जायचं?